चला तर फायनल मित्रांनो, आपण हा ट्रॅक चालू केल्यानंतर अर्धा पाऊण तास झाल्यानंतर पावसाला निघतीच सुरुवात झाली. आता पावसाळा म्हणलं की साहजिकच पाऊस येणार आहे, पण त्या पावसामध्ये प्रकार आहे फास्ट पाऊस, रिमझिम पाऊस, मूर पाऊस, गाऱ्याचा पाऊस, हा सगळा. तर आता
हो, इथून नाही बाळा, इथनं जावं.
आता हे नाही ना मावशी, कुठून जायचंय?
हो. हा. अहो खायचं रे मला.
पलीकडनं नाही, इकडून.
ते पांदीनं खाईन सगळं.
मला चहा देखील लय गार वाटतंय. आहे का चहा?
हा, शेणा आहे बाळा आता मला घ्या.
आहे का? नो, दुधाचा नस पोराचा तरी चालेल.
अरे तू बाबा, आता गॅस कोण पेटवणार आहे बाबा रे?
मी पेटवतो गॅस.
हा,
आता थंडी वाजते का देखी.
आता बाबा नाही.
एकटा एक मी बनवतो की एकट्याच काय असेल ते, एकटाच बनवतो मी माझ्यापुरता.
आता बाबा कुठं बनवायचं का बाबा?
अरे मी बनवतो ना, फक्त थोडी साखर आणि बुकनी दे की. दे की. नाही नको कशाला म्हणते, लांबून आलोय, लांबून आलोय, थोडं चहा प्यायचा होता.
बरं, देते देते बाबा.
बरं नको देऊ, तुझं मन बघत होतो. 1000 लोक तुला पाहणार आहेत, 1000 लोक.
हा हा.
बघा आजीला कंटाळा आलाय, पाऊस येतोय, पण शेवटी नीतिमत्ता काय आहे म्हातारीची, म्हणली देते बाळा तुला बनवून चहा. हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं.
अरे बाबा, गॅस कोण पेटवणार?
गॅस मला जमतो की,
मग पेटव बाबा आणि पिये.
बघितलं का? गॅस पेटव, पे आणि तिला पण दे, तुला बनव आणि मला बनव, आहे का नाही? हा?
बाबा मला पेटवा येत नाही गॅस.
गॅस नाही जमतोय पेटवायला. बरं तरी काय हरकत नाही, चहा नाही पित मी, चहाच पित नाही मी, असंच म्हणलं व्हिडिओ बनवत होतो.
मग
बघा हे आहे ना नॅचरल जीवन जे जगतात नाही जंगलामध्ये खूप. ह्याच्या अगोदर मुंबईला गेलते कधी तू?
कोण? हा, लय वेळा.
मुंबईला तिकडं बरं का इकडं?
हा. अहो आता ते आपलं गाव आहे.
पण भारी कुठं, मुंबई का इकडं?
आता मुंबई कसली भारी, आपलं हेच बरं.
हेच बरं ना. बघा माणूस जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्या गेला ना आपल्या गावाकडे यायचा प्रयत्न करतोच. आणि म्हातारपणी मेल्यावर कुठं जातात?
हा,
मेल्यावर मुंबईला का इकडं?
इकडं आणतात गावाला.
मेल्यावर मग कुठं पण जाऊ द्या, मी जरी जगाच्या कुठल्या कोपऱ्या गेलो तरी मला जाळाय कुठं आणताल?
हा,
गावाकडं आहे का नाही?
गावाला गावाला.
मी पण गावाकडे चालव. भारी वाटलं म्हातारे, पाय कर तुझ्या पाया पडतो.
असं बाबा चहा मागितला असून काय रे?
नाही नाही, चहा पित नाही मी, भारी वाटलं तुझ्या बरोबर बोलून.
हा, मग का माणूस तर चेष्टा केला हो का काय माझ?
मी पेत नाही. लोक काय म्हणतात माहितीये का, जंगलातले लोक लय भांडकुदळ असतात, जंगलातले लोक माजुरी असतात, जंगलातले लोक खायलाच देत नाही.
हा हा, नाही बाबा.
मग ते लोकांना सांगतो जंगलातले लोक प्रेमळ असतात.
हा,
मग या म्हातारे तुला बघून लोक बघणारच आता.
हा सडव मग आपला लॉकडाऊनात मग याच्यात बकरी विकताना बघा मग म्हातारला.
हा मग असं आहे बघा या गावाकडे. हो, अशा परिस्थितीमध्ये आजीचं मन बघितलं किती मोठं आहे. म्हातारी मला म्हणते तू चहा ठेव, तुला कर आणि मला चहा ठेव, पण नाही म्हणली नाही ती, सुरुवातीला नाही म्हणली, कारण का तर असं एकंदरीत हा आपला प्रवास चालू आहे.
नेमकं तिथं पण आपले पाहुणे भेटले चहा प्यायला.
भीमा, चहा प्यायला बोलावं.
पण मी चहा पित नाही, माझ्यामुळे ना तुम्हाला त्रास नको. म्हणजे तुम्ही माझ्यासाठी ठेवताय चहा, बरोबर आहे, पण मी पित नाही आणि हे मोकारम बसतील.
बरं, या या, आता बारामती झाली बारामती या.
हा, येतो येतो.
तर पाहुणे भेटलेत, चला मित्रांनो, आम्ही रूटने जात असताना
नाही, वरती वरून येतो. आज शाळा भरती, तू कस काय? डोळ्याला काय झालं तुझ्या?
लागलंय ते.
नागपूर.
डोळ्याला काय झालं डोळ्याला?
कुठं पडला होता, लय झालं होतं, काय ते हे होत नव्हतं, पण दवाखाना करून करून.
कमी झालंय आता, लयच लाल झालं.
बघू ना, तुला कसं काय माहित?
बघू इकडे डोळा.
ते दिवशी नव्हती आम्ही आला आजीवर.
हा हा, चला. नाव काय रे तुझं? सर्वेश गोरे.
तर फायनल मित्रांनो, आम्ही आहे ना जे की प्रफुल्ल आहेत त्यांच्या या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळी आहेत. आता आम्ही तर सगळे नवीन आहेत, तो येत असतो सुट्टीला. आणि आपला हा पुतण्या आहे, भावाचा मुलगा, त्याला सुट्टीला या ठिकाणी होता. आता शाळा भरलेली आहे, पहिला दिवस तर त्याचा बुडलेला आहे तसा. आणि ही संपूर्ण फॅमिली आहे, खरं तर जंगलामध्ये किंवा डोंगर रानावरती राहणारी आहेत. आपण ज्याला गवळी धनगर म्हणू शकतो किंवा गवळी लोक म्हणू शकतो.
एकयू मुरा.
हा, एक्युमुरा हे गावाचं नाव आहे.
एकयू मुरा.
एक्युमुरा. एक्युमुराचा अर्थ काय होतो तर सर?
काय होतं एकू मुराचा अर्थ?
एक्युमुरा.
एकयू मुरा म्हणजे तुम्ही जर तिकडे बघितलं खाली तर त्या दरीमध्ये एकयू नावाचं गाव आहे.
हा, बर,
तर त्या गावाच्या अंतर्गत येणारी ही वस्ती आहे. 3 किलोमीटर.
म्हणून हिला मुरा,
हा, तर जसं
3 किलोमीटर.
वस्तीला मुरा.
आपल्याकडे कोकणामध्ये वगैरे जसं पाडा म्हणतात वस्त्यांना, आपल्याकडे वाडी मुरा म्हणतात.
हा,
आपल्या इकडे वाडी म्हणतात, वाडी.
नक्कीच खाली एक्युमुरा गाव आहे, इथून 3 किलोमीटर वरती एक्यू आणि वस्तीला इथं मुरा, म्हणून ह्या गावाला नाव एक्यू मुरा असं बोललं जातं.
आपल्याकडे वाडी वस्ती असं म्हणतात.
आता ही काय पाठीला पोटाला दोऱ्या बिऱ्या बांधायला, कुठं युद्धावर चाललाय काय? कुठं चाललाय दोऱ्या बिऱ्या बांधायला? हा, गुराकडे. मग पोटाला दोरी का?
अरे भीमा, त्यांचा हा पोशाखच आहे रोजचा.
हा पोशाख, पण ती दोरी आहे का पोटाला?
वाऱ्याने उडावा नाही
आणि
ती
म्हणून.
वाऱ्याला नाही, त्याला कोयता असतो, कोयता.
कशासाठी? कोयता कशाला?
ह्या रानात जर जनावर कुठं जर अडकलं बिडकलं तर ते तोडायला
जशी
ते काढायला.
लागतं.
म्हणजे हे तुमच्या बरोबर कंटिन्यू कोयता आहेच, घरातून निघाला बाहेर की
जसं पूर्वीच्या काळी तलवार कुठे ठेवायची म्हणून त्याला मॅन असायची, तसं हे घेऊन कोयता कुठं अडकवणार म्हणून त्याला ही दोरी बांधलेली असते आणि त्याला स्पेसिफिक अशी लाकडाची एक खोच केलेली असते, इथं ते कोयता ठेवतात.
मेन फिरा. हे बघा, मला साऊथचे पिक्चरच आठवला लगेचच. कोयता निकालो मारो लगेच, असं स्टाईलच आहे. पण ही फक्त माणसं माराय नाहीत, जनावर किंवा जशा झाडांमध्ये अडकले ते झाडं कट करायसाठी आहे की नाही? शिकार बिकार काय अजिबात नाही ना इकडं?
नाही नाही, ते काही नाही, ते नाही काही.
हा, तर पाणी पहिल्यांदा प्यायचं आता, पावसाळ्यात तहान लागली.
पाणी प्युअर झऱ्याचं पाणी, बिसलरी सारखं.
चला, आणखी खूप व्हिडिओ पाहायला भेटणार चांगल्या चांगल्या. व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा.
तर आपण आता ज्या ह्या वाटेने आलेलो आहे ना, हिला आंबोळकीची वाट बोललं जातं. आंबोळकीची वाट म्हणजे काय मित्रांनो? साहजिकच आहे, महाराष्ट्रामध्ये आपण जन्म घेतलाय. महाराष्ट्रामध्ये अनेक गावं, अनेक शहरं, वाडी, वस्त्या, पाडा, तांडा, अनेक छोटे छोटे पब्लिक स्पेस, मुरा हे आपल्याला पाहायला भेटतात. आंबोळकीची वाट म्हणजे काय, तर हा जो रहदारीचा मार्ग आहे ना, इथं ह्या ज्या तांडावरती, ज्या मुरा वस्तीवरती असा रोड नाही आहे की तिथं गाडी जाईल. ही वाट बनलेली आहे जनावरांच्या चालण्यानं, ही वाट बनलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या चालण्यानं, ही वाट बनलेली आहे पाळीव पशु जंगली प्राण्यांच्या चालण्यानं. आणि ह्या आंबोळकीच्या वाट्याचा आणखी एक फायदा आहे. हा फायदा असा आहे की जो हा मार्ग, ही नाळ, हे ताल, ही बांध, हा पाट, ह्यातूनच पाणी जातं भाताच्या शेतीकडं. म्हणजे नॅचरल जे पावसाचं जे पाणी पडतंय ना, ते पावसाचं पाणी ह्याला कुठंही त्यांनी ना JCBच्या साह्यानं, ना पाईपल्या, ना बोरच्या साह्यानं हे पाणी शेतीपर्यंत पाटाच्या साह्याने वळवलंय. म्हणून ह्याला आंबोलकीचं वाट देखील बोललं जातं. आणि इथूनच आपला प्रवास आता वरती होणार आहे.
हो सर, बघा हे कसलं फ्रूट आहे.
आता तिथंच कट कर.
नाही नाही, बघा ना कसलं फ्रूट आहे.
नाही, कट कर की.
कोण बोलतोय कळलं नाही
थांबा थांबा,
या ठिकाणी एक आपल्याला किडा पाहायला भेटतोय.
किडा नाही वाटत हो, काहीतरी ते दगड वाटतोय सर.
आता मी
हा किडाच आहे मित्रांनो.
बघू काय सरांना दाखवा.
मी निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा फिरतो ना, ह्याचं नाव आहे इंग्रजीमध्ये ग्लोमेरिडा.
पहिला गोटीच आहे तर.
ह्या असताना गुटीच वाटते, पण हा किडा आहे.
सोमवारी येता का?
ऍक्च्युली त्याने त्याचं शरीर झाकून घेतलेलं आहे. ह्याला आदिवासी भागामध्ये किंवा डोंगर भागामध्ये ह्याला आहे ना वाणी म्हणून बोललं जातं आणि ग्लोमेरिडा म्हणून त्याचं इंग्रजीमध्ये नाव आहे.
हा, इकडे सातारला आलो जरा.
जर तुम्ही सर्च केलं ना आता, आणि नॉन पॉयझन, बिनविषारी आहे. बरेच जण आहे ना अशा किड्यांना जंगलामध्ये पाहतात आणि विषारी म्हणून किंवा त्याला छेडछाड करायचा प्रयत्न करतात किंवा त्याला मारायचा प्रयत्न करतात.
त्याचे पाय कुठे आहेत?
ह्याचे पाय नसतात. गोगलगाय प्रकारचा हा प्राणी आहे. संपूर्ण शरीर त्याने आतमध्ये झाकून घेतलं. एकदम कडक आहे. तुम्ही याला चेंडूसारखं सुद्धा त्याला पाहू शकता. पण आता ह्याचं वर्ण कवच आहे ना, एकदम कडक आहे, हार्ड आहे. जसं गोगलगायचा शंकड असं शरीरावरती असं ना, तसं हार्ड आहे.
आईला गोटी गोटीच वाटते.
हा,
डिझाईन हा हो,
सर, आपल्याला काहीतरी शिकायला भेटलं ना.
आता हे वाणी म्हणून ह्या भागातले लोक ह्याला वाणी म्हणतात.
डिझाईन कसली एक नंबर, बास्केटबॉल सारखंच आहे.
बरं, ह्याचं असं आहे, जसं की नाग आपण पाहतो, जोपर्यंत भीतो तोपर्यंत फणा काढतो. ज्यावेळेस त्याला वाटेल की आता ह्याच्यापासून आपल्याला खतरा नाही किंवा धोका नाहीये, तर तो निघून जातो.
धोका नाही.
आता ह्याचं पण तेच आहे सेम. आता जोपर्यंत आपण त्याच्या जवळ आहे, त्याला जोपर्यंत जाणवत नाही ना की आता आपण पूर्णपणे सेफ झालेलो आहे, तर आपल्याला तो त्यातनं पूर्णपणे मोकळा करणार नाहीये. आणि आपण त्याला अधिकच न डिस्टर्ब करता आपण त्याला निसर्गाच्या देखील सानिध्यामध्ये सोडूया, म्हणजे तो ह्या ठिकाणी सेफमध्ये राहील. नक्कीच नवीन काहीतरी शिकायला भेटते ना आमच्याबरोबर. येत आहे ना तुमच्या फॅमिलीला घेऊन निसर्गाच्या सानिध्यात, शिकला ना काहीतरी आज. चला.
सर, इकडे या ना. हे कोणतं फळ आहे बरं? ह्याची जरा माहिती देऊ शकता का जरा?
काय होतं, अनेक जंगलामध्ये गेल्यानंतर माउंटन पोमीग्रॅनेट ह्या फळाचं खरं तर इंग्रजी नाव आहे आणि ह्याला पठारावरील डाळिंब देखील आपण त्याला बोलू शकतो.
हां. हां. हम्म.
अस्थमा आणि हृदयाच्या किंवा फुफ्फुसाच्या आजारावरती हे खूप फायदेशीर आहे.
हां.
हे फळ आहे ना, हे जंगली ह्याला आपण फळ किंवा ह्याला पठारावरील डाळिंब किंवा माउंटन पोमीग्रॅनेट असं देखील इंग्रजीमध्ये नाव ह्याचा उल्लेख आहे.
हम्म.
पण बऱ्याच लोकांना काय होतं, आपण फक्तच फिरतो, ट्रिप सहल करायला जातो, प्रॅक्टिकलमध्ये झाडांचं जंगलाचं नॉलेज घेत नाही.
हम्म.
ह्या वस्तू, वनस्पती, हे फळं खूप फायदेशीर आहेत. आपले पूर्वीज जे होते ना लोक, ते काय त्यांच्याकडे शिक्षण नव्हतं का ते अशा मोठ्या काही डिग्र्या त्यांनी घेतल्या नव्हत्या.
हम्म. हां.
ते वैद्य होते, हकीम होते, जे की जडीबुटीवाले होते. ते काय करत होते, असे जे झाडं आता काय झालंय, तुम्ही आम्ही शिकलो, प्रगतशील झालो आपण म्हणायला लागलो. आता ह्याचंच नाव घ्या की नाव म्हणजे माउंटन पोमीग्रॅनेट जे नाव आहे, किती लोकांना समजून खेड्यातल्या.
हम्म.
पण ह्याला जर म्हणलं ना पठारावरचं डाळिंब, लगेच सांगितलं जातं. पण पठारावरचं डाळिंब हे तुम्हाला समजणार नाही, कारण तुम्ही शिकला ना, शिकला, प्रगती झाली.
हम्म.
पण ज्या नॅचरल आहे ना, नॅचरल जे झाडं आहेत ना, आता तुम्ही जर पाहिलं याचं तर सेम आतमधनं बघू शकता.
काय आतमध्ये?
हे आतमध्ये एक हार्डपणा बी आहे, हे हे बी.
बी आहे.
बरेच जण काय करतात, ह्याचं फक्त वरचंच खाल्लं जातं.
हम्म.
हे ज्यावेळेस पिकतं ना त्यावेळेसच खायचं असतं. आता हे थोडं कच्चं आहे, त्यामुळे ह्याला काही टेस्ट नाही आहे. त्यामुळे तुम्ही आहे ना असे फळं दिसला तर प्रॅक्टिकलमध्ये माहिती असेल तरच खात चला, नाहीतर जंगली फळं, जंगली झाडं अभ्यास करत असताना जीवाका म्हणून एक असाच एक वैद्य होता, हुशार होता खूप. ज्यावेळेस त्याचं जे काही आयुर्वेदिक शिक्षण पूर्ण झालं आणि त्याचे कोण असणारे प्रिन्सिपल असतील, टीचर असतील किंवा त्या काळचे वैद्य असेल, त्यांनी सांगितलं की त्या विद्यार्थ्यांना, त्यावेळेस आत्ताच्या सारखं प्रॅक्टिकल नव्हतं की एकाच रूममध्ये वर्गामध्ये बसून की ते प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला हे शिकवायचं आहे आणि ते तुम्ही सादर करायचं आहे, असं नव्हतं ना त्यावेळेस. त्यावेळेस त्यांना खरोखरच्या जंगलामध्ये मोठ्या दाट झाडीमध्ये झुडपामध्ये सोडलं जात होतं आणि 8 दिवस 15 दिवसाचा कार्यकाळ दिला जात होता. आणि त्याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं जात होतं की असं त्यावेळेस त्यांनी एक टॉपिक होता, विषय त्यांचा, की जंगलामध्ये तुम्ही जाताय तर असं झाडं, अशा वनस्पती, असे फुलं आणि असे फळं शोधून आणा की त्याचा आयुर्वेदिक उपचारच कशामध्ये झाडांचा नाही आहे. तर जीवाका साहजिकच आहे, अशा मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला आहे, त्यावेळेसचे वैद्य ते संपूर्ण त्याच्यामध्ये शिकत होत्या.
मग जीवका बरोबर अनेक मित्र त्याचे, तेही शिक्षण घेत होते, जंगलामध्ये गेले. एक एक मित्र 7, 8, 9, 10, 15, 20, 30 दिवस झाले, झाडं झुडपं फुलं फळं घेऊन गेले की ज्याचा या जंगलामध्ये उपयोगच नाहीये वनस्पतीरूपी औषधारूपी. शेवटी सगळ्यात लेट म्हणजे जीवका गेला. जीवका गेला त्यावेळेस त्या ठिकाणी असणारे युनिव्हर्सिटीचे जे असणारे त्या काळचे प्रमुख असणारे शिक्षक वैद्य त्या ठिकाणी बसले होते आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना विचारत होते, बाबा तुम्हाला झाड भेटलं का, फळ फुलं भेटलं का? त्यांनी सांगितलं हो हो का, आम्ही एवढे झाडं आणलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी सादर केले. आता शेवटी फायनली जीवकाचा नंबर येतो आणि जीवकाला विचारतात की बाकीचे 8 दिवसामध्ये आले, 15 दिवसामध्ये आले, 10 दिवसामध्ये आले, जीवका तुला 25 दिवस 20 दिवस का लागले? तर जीवकाने जे उत्तर दिलं ना मित्रांनो, ते खूप फायदेशीर आहे, खूप तुमच्या हृदयाला चटका लावणार आहे. कारण आपण जंगलामध्ये जातो ना, कुठलंच झाड, कुठलंच फळ, कुठलंच फूल माझ्या कामाचंच नाहीये, चटकनी पटकनी बोलून जातो आपण. जीवकालाही जेव्हा प्रश्न विचारला ना, तर जीवका सांगितलं की सर, जे कोणी असणारे गुरु, मी जंगलामध्ये फिरलो, आणि फिरून झाल्यानंतर मला असं एकही 20 दिवसामध्ये, मला असं एकही 25 दिवसामध्ये झाड भेटला नाहीये की ते आयुर्वेदिक, मानवी, प्राणी, जंगली लोकांवरती त्याचा उपचारासाठी ते फायदेशीर नसणार आहे. काय शिकलं तुम्ही? हे कहाणी नाहीये मित्रांनो, घडलेली खरी कहाणी नसून हे हकीकतमध्ये जीवकाने अनुभवलेले त्याचे बोल होते. म्हणजे हे फळ असेल, फूल असेल, झाड असेल, पान असेल, अक्षरशः या झाडाची काठी पण असेल, हे प्रत्येक व्यक्तीच्या कामाच्या फायदेशीर असणारी आहे. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय. जे जीवकाने तुम्हाला त्या काळी सांगून ठेवलं, ह्या वेळेस Vilas Waghchoure तुम्हाला सांगतोय, नक्कीच तुमच्या विचारामध्ये बदल झाला असेल. आणि झाड, फळ, फूल आपल्याला किती फायदेशीर आहे. एवढा मोठा वैद्य सुद्धा म्हणून गेलाय की असं जगामध्ये कोणतं झाड नाहीये की झाड ते मानवी कधी कामाला येणार नाहीये. मग हे फळ नक्कीच, हे बघा कच्चं आहे, नाही तर खाऊन लय मस्त वाटलं असतं. चला भेटूया पुढे. जंगल फळ फुलांची माहिती देत होतो. हे बघा, हे काटा कोण सांगेल मराठीमध्ये, तर ह्याला सायाळची काटा बोललं जातं. आणि हे बघितलं का काटा, हा 100% हे सायाळवरती आहे ना अटॅक केलेला आहे. आणि हे सायाळची काटे विकल्यानंतर लय पैसे येतात असं देखील बोललं जातं. आता हे सायाळची काटे मी घेऊन जाणार माझ्या घरी. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि मी तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
आणि आपल्याला न्यायचंय कसं न्यायचं,
हे घ्यायचं असं, हे पहा,
कसं न्यायचं?
ह्याचं लिखाण करता येतं ना.
राहू वरती चाललाय, उर्पत्याचं नाव आहे गणी. ते बघा आता जांभूळ काढण्यासाठी
तुम्हाला दिसत नसेल इथून.
तवर चढ.
मित्रांनो, पाहू शकताय, हे असं असतं जंगल ट्रेक. आणि आतमध्ये कोणतं तरी फळ लागलंय ना, हे बघ.
झाडाला ना.
झाडांना आतमध्ये कोणतं तरी फळ आहेत.
जा, थोडं घेऊन येतो तोडून, जा.
येऊ घेऊन.
जा जा जा.
हा, जा जा.
हा, खूप आत ते.
नाही नाही, जा, काय नाही होत, जा. तुझ्याकडे काटा दिलाय का?
अहो, आणा की.
काटा दिलाय ना, भाला दिलाय मला मोठा सर.
सायळाचा भाला दिलाय त्याच्यातलं.
भाला दिलाय मला मोठा आहे बघा.
हो का, सायळाचा भाला.
जा जा जा.
जा.
नक्की?
हा, जा.
जा रे.
माझी हाईट पोचन तिथं.
भीमासर आहेत, जा.
जा.
बघा.
वरती फक्त साप बघ, पिट वायपर आहे का.
ए, हे, हे, हे.
मला नाही जायचं.
मित्रांनो, खरं हा गमतीचा विषय नाही आहे. आपण आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं जर झाड वेल असेल आणि झाडीतनं तुम्ही जर जात असाल ना, तर अशा टायमाला pit viper, bamboo pit viper, चापडा, मलबारी चापडा, असे स्नेक, वाईन स्नेक, ज्याला की आपण हरणटोळ जातीचा सर्प म्हणतो, हे जे वाईन स्नेक सोडला तर इतर साप सगळे विषारी आहेत. तर ह्या परिसरात किंग कोबरा नसणारे Indian spectacled cobra, Russell viper, saw-scaled and common krait हे असे स्पीसेस नेम the snake.
Indian
त्यामुळं तुम्ही जंगलातून चालताय तर अशा झाडांवरनं जाताना फक्त वरती लक्ष द्या. बरेच वेळेस काय होतं, डोक्याला, हाताला, खांद्याला, मानेला बाईट करतात स्नेक. खाली जाताना पाहत चला की पालो पाचोळ्यासारखाच कलर त्या सापांचा असतो.
म्हणजे हिरवाच कलर असतो त्यांचा बी.
तो हिरवा असतो पाचोळ्यासारखा.
हा, आता हे बघा किती मोठे मोठे बोळ तिथं.
आता जो वायपर स्नेक मध्ये आहे ना, मलबारी
भीती वाटते. हा ट्रेकचा बोळ दाखवा बरं. हे बघा सर, इकडे वरती बघा किती असे हे येते.
वेली
वैलीना हार्ड आहे. एकट्याची येण्याची हिंमत नाही होणार इथं जंगल ट्रेकला. मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करू नका. असेल जर तुम्हाला जंगल ट्रेक करायला लागतील, करायचे असतील तर आपल्या भीमा सरांचा ग्रुप आहे ट्रेक विथ विलास, त्यांच्या इन्स्टा ID मध्ये त्याची लिंक दिलेली त्यांनी, तुम्ही आतमध्ये जाऊन ती ओपन करू शकता व त्याच्यावर तुम्हाला नवीन नवीन ठिकाणी जायचं, जंगल ट्रेक असो किंवा
हे इथं ही झाड आहे, हे मोठं झाड आहे, जांभळं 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 जांभळं, हे ढंगडा ढंगडा तडंग ढंगडा ढंगडा तडंग.
किल्ला असो, अशा नवीन नवीन अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवरती येत राहील. या मित्रांनो, आता मी सरळ सांगितलं हे जांभळं भीमा
तर मी तुम्हाला घेऊन आलो, भारी परिसर आहे म्हणून. तसं इकडनं पर्यटन वाढायला लागलं, म्हणजे बामनोली, वासोटा किल्ला आणि हे कासपठार. कासपठाराचं ही जी रंगीबिरंगी फुलं आहेत तशी तशी लोकांना अशी अट्रॅक्ट करायला लागली, तसं पर्यटन इकडचं वाढलं.
आपल्या फोनमध्ये शूट. हो सर,
हा, नीट ऐक, म्हणजे तुझ्या लक्षात राहत नाही म्हणून सांगतो. पर्यटन वाढलं गेल्या 10-15 वर्षाची स्टोरी आहे. पर्यटन वाढलं की जी सरकार आहे, सरकारी व्यवस्था आहे, त्यांना आशा वाटायला लागली पर्यटन आणि मग त्यांनी लोकलच्या लोकांची जी गुरं वगैरे होती का नाही, त्यांच्या गुरांचे तांडे त्यांनी वर यायचे बंद केले.
ते पण
वर आणि फुलांची संख्या कमी झाली. नंतर आता एक 2 वर्षांपूर्वी एक कमिशन आलं, लक्षात आलं की पूर्वी इथं वर्षानुवर्ष लोकांची गुरं बिनधास्त फिरायची वर्षभर इथं, पण ती गेल्या 15 वर्षात इथल्या व्यवस्थेने बंद केली, सरकारी व्यवस्थेने. त्यांचं मलमूत्र हे जे हा फर्टिलायझर म्हणून, नॅचरल फर्टिलायझर म्हणून, बायोटिक फर्टिलायझर म्हणून जे काम करत होते, त्यांचं मलमूत्र ते कमी पडलं जमिनीत.
खत म्हणून काम करतो. ते बंद झालं. इथे डायरेक्ट उगवायचं बंद झालं.
हा, साहजिकच ह्यांचं खाद्यच बंद झालं, दुसरं खाद्यच भेटायचं नाही. त्यामुळे फुलांची संख्या कमी झाली. नंतर त्यांनी मग काय निर्णय घेतला की आता ज्यावेळेस फुलांचा काळ असेल त्या काळात फक्त
पाणी जरा टेस्टी असेल बरं का पण हे. तर फायनल मित्रांनो, आपण जो कास पठार ज्याला बोललं जातं ना, त्या कास पठारावरती आपण आलेलो आहे. जे कास नदी, कास तलाव, कास डॅम तुम्ही काही म्हणू शकता, ते खाली तुम्हाला पाहायला भेटते ना त्या ठिकाणी आहे. आणि हे खरंच कास पठारचं हे वास्तव आहे. आता खरं तर या ठिकाणी आहे ना झाडं जे फुलं म्हणतो ह्या दिवसामध्ये नाही येत, ते दीपावलीमध्ये येतात. आणि हा हे जे तुम्हाला खांब पाहायला भेटत आहेत ना, त्या खांबांमधूनच गाडी जात असते, जे की फॉरेस्टवाल्यांची आहे, तुम्हाला या ठिकाणी फिरवायसाठी आणत असते. आता आपण चाललेलो आहे जे गोमती नदी आहे, ती जे गोमती काय तलाव आहे त्या ठिकाणी. गोमती आहे का गोमती आहे काय माहिती नाही मला पण. हा गोमत गोमुधुनी तलाव आहे. त्या गोमुधुनी तलावावरती आपण चाललेलो आहे त्या ठिकाणी. बघा जंगल में शेर क्या कर रहा है. तर हे संपूर्ण परिसर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतो.
मला.